Amravati railway स्टेशनवर अनेक अपंग प्रवास करीत असतात, चौकशी करण्याकरिता ये जा करीत असतात, परंतु आरपीएफ पोलीस नेहा थोरात या अनेक वेळा अपंगांना उद्धट वागणूक देतात व त्यांना अपंगत्वावर अपमानित करत असतात. या संदर्भातील तक्रारी याआधी देखील करण्यात आल्या होत्या. तेव्हा वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी बैठक घेऊन त्यांना समज दिला होता, परंतु त्यांच्या वागणुकीमध्ये कुठलाही प्रकारचा बदल झालेला नाही. दिनांक बारा नोव्हेंबर रोजी अंबा एक्सप्रेसवर नातेवाईकांना सोडण्याकरिता गेलेले राजेश हरिराम कोरडे हे पन्नास टक्के अपंग असून यांना आरपीएफ पोलीस नेहा थोरात यांनी कोणतेही कारण नसताना प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर लहान मुलीसोबत उभे असताना धक्काबुक्की केली व शिवीगाळ केली. त्यांना अपंगत्वावर बोलून अपमानजनक वागणूक दिली. सदर व्यक्ती अपंग आहे हे माहीत असून सुद्धा त्यांना धक्काबुक्की देऊन खाली पाडले. या संदर्भातील तक्रार करण्यासाठी अपंग राजेश कोरडे हे रेल्वे पोलिसात गेले असता त्यांची तेथील कर्मचाऱ्यांनी तक्रार घेतली नाही व त्यांना बडनेरा येथे तक्रार करण्यास सांगण्यात आले व बडनेरा येथील रेल्वे पोलिसांनी अमरावती येथे तक्रार करा असे सांगितले. तक्रार घेण्यास टाळाटाळ केली व अपंगांची दिशाभूल केली. अखेर तेरा नोव्हेंबर रोजी बडनेरा रेल्वे पोलीस यांनी तक्रार नोंदविली, परंतु कोणत्याही प्रकारचे गुन्हे दाखल केले नाही. अपंग हक्क अधिनियम दोन हजार सोळा नुसार अपंगांना अपमानजनक वागणूक देणे व त्यांना धक्काबुक्की करण्यावर कलम ब्याण्णवचे गुन्हे दाखल होतात, परंतु यावरून असे निदर्शनात येते की रेल्वे पोलिसांनी गुन्हे दाखल न करता त्या अपंगाला मानसिक व शारीरिक त्रास द्यायचा होता का? आरपीएफ पोलीस नेहा थोरात ह्या अपंगांना अशा प्रकारची वागणूक देत आहेत तरी सुद्धा त्यांच्यावर कारवाई करण्यास दुर्लक्षित होत आहे. म्हणून अपंग जनता दल सामाजिक संघटना जिल्हा अमरावतीच्या वतीने अमरावती वर्धा येथे रेल्वे पॅसेंजर रोको आंदोलन करणार असून याची सर्वस्वी जबाबदारी रेल्वे प्रशासनाची राहील असा इशारा अपंग जनता दलाद्वारे देण्यात आलेला आहे. Vidarbha news bureau, Amravati.